हे बघा, इथे आम्ही आलो आहे रत्नागिरी जेठीवर मिरकरवाड्यात. किती लॉन्ची उभी आहेत बघा, किती होड्या आहेत बघा. लॉन्ची पण म्हणतात, होड्या पण म्हणतात. आणि ह्या सर्व होड्या आहेत ना, मासे भरून आलेले आहेत. हे बघा बघा किती मोठ्या मोठ्या आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. इथे आल्याच्या नंतर ना आपल्याला मासे आपल्या मनासारखे मिळतात, ताजे ताजे मिळतात आणि किती प्रकारचे मिळतात. म्हणूनसाठी ना ह्या लॉन्ची येतात ना तेव्हा इथे ह्या धक्क्यावरती एवढी गर्दी असते ना की जो चांगला मासा दिसेल ते लगेच माणसं उचलतात. भाव करायची गरज पण पडत नाही त्यांना, लगेच मासा उचलतात. ताजे ताजे मिळतात ना, आणि किती सारे घेऊन पण जातात. असे मासे रोज रोज कोण येतंय ना जेठीवरती, मग घेऊन ठेवून देतात साफ करून फ्रीजमध्ये. काय सुंदर वाटतंय बघा. हे पाणी बघा, माशाच्या पाण्याने पाणी किती काळं झालंय बघा. आणि या बघा होड्या लांची किती साऱ्या उभ्या आहेत, मोजू शकत नाही आपण बघा. आणि हे समोरच रस्ता पार करून समोरच मच्छी मार्केट आहे, त्याच्यामधून इकडचा माल लिलाव करून घेतात आणि आतमध्ये मार्केटमध्ये जाऊन सुद्धा लिलाव करतात. बोला, कोण लोक उशिरा येतात बघा, आता आम्हीच बघा किती उशिरा आलोय. मग कोण लोक उशिरा येतात, मग ती लोक इकडचा लिलाव करून आतमध्ये पुन्हा लिलाव करतात त्यांना फायदा काढून. कसं वाटले तुम्हाला माझे व्हिडिओ? ही पण आली आहे बघा मासे घ्यायला. हिने घेतलाय गेजरचा मासा घेतलायस?
होय.
हिने गेजर मासा घेतलेला आहे. एवढा चविष्ट असतो ना, त्याच्यात कोकम टाकून केलात ना एक नंबर रस्सा, भाकरीसोबत भातासोबत मस्त. बघा कुठपर्यंत लांबपर्यंत आहे, बापरे खूप लांब आहे ना ग हे, खूप लांबपर्यंत धक्का आहे. आणि एवढ्या सर्व होड्या इथे लागतात बघा. आणि तेवढा मासा, एवढा या होड्या भरून मासा येतो मित्रांनो, तेवढा मासा सर्व संपतो बघा. म्हणजे विचार करा आपल्या महाराष्ट्रामध्ये किती मासा संपतो, किती मासे खाणारी माणसं आहेत. <laughs> त्याच्यातले तर मित्र आहेच आहे, मला पण मासे लागतातच आणि तुम्हाला पण लागत असेल. मासे कोणाला नको आहेत हो, होय की नाही? वाव, मी इकडे आली आहे रत्नागिरीमध्ये, म्हटलं माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी छान छान व्हिडिओ घेऊन जाते. आपण कधी येतो कधी येत नाही, निदान व्हिडिओ व्हिडिओच्या दरम्यान तरी तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्हाला जरा आनंद होईल. वाव काय मस्त आहे करून.
कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ? माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि मी मोठी व्हिडिओ पण टाकते, माझे मोठी व्हिडिओ पण बघा. मी आणखीन पण छान छान व्हिडिओ टाकणार आहे. मी इकडे आली आहे तुमच्यासाठी, भरपूर व्हिडिओ केलेत मी. आणखीन पण छान छान व्हिडिओ टाकणार आहे मी. हे बघा, हे समोरच आहे मार्केट. इथे पण माणसं सर्व माल घेतात इकडनं लिलाव करून आणि आतमध्ये सुद्धा विकतात. धंदा करणार नाही, दोन पैसे मिळणार नाही तर काय उपयोग ना. हे बघा, मी आता इकडे आले धक्क्याच्या समोरच एकदम. बघा किती लांबपर्यंत धक्का आहे बघा, नजर टिकत नाही आहे आपली. बघा एवढा लांबपर्यंत धक्का आहे आणि तेवढ्या लाईनीत होड्या लागल्यात नाही, अजून किती आहेत बाबा. हे बघा, सर्वांनी मासे आता लिलाव केले आणि आता उद्याच्या तयारीसाठी परत आपल्या होडीवरती काम करतात आहेत. बघा सर्वजण सगळे जाला गोळा करतात आहेत, सर्व तयारी करून ठेवतात आहे. कोणताही धंदा असेल तर मेहनत केल्याशिवाय आपल्याला काही सुद्धा मिळणार नाही मित्रांनो. देवाने सांगितले मी तुला हात दिले, तू कष्ट कर आणि तू करून खा. म्हणून साठी कष्ट करा आणि सुखाने जीवन जगा, पोट भरून खावा. माझे व्हिडिओ आवडले असतील तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.